श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचे स्वामी विचार. मोठा अधिकार संपत्ती याचा चिरकाल भरवसा मानू नये. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सात सप्टेंबर म्हणजेच कालपासून पितृपक्ष हा काळ सुरू झालेला आहे. तेव्हा आता येथून पंधरा दिवस हा काळ पितृदोषाचा आहे असं मानलं जातं. तुम्ही रोज पंधरा दिवस ही दोन कामे नियमितपणे करा, त्यामुळे तुम्हाला कधीच पितृदोष होणार नाही. पितरांचा आशीर्वाद तुम्हाला कायम लाभेल. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला धर्मात विशेष असं महत्त्व आहे. दरवर्षीप्रमाणे भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात ही मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपत असते. हे पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अत्यंत शुभ मानले जातात असे मानले जाते. या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि प्रखर पितृदोषापासून मुक्तता देखील मिळत असते. असं केल्याने पूर्वज हे आपले प्रसन्न होतात, त्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता आपल्याला कधीच भासत नाही. आणि त्यामुळे या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध पिंडदान जे आहे तर ते करत असतो. पितृपक्षांचे हे पंधरा दिवस अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या दिवसात आपल्याला पंधरा दिवस ह्या दोन गोष्टी मी सांगणार आहे त्या करायच्या आहेत. त्यामुळे आपले पितर हे आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतील. आठ सप्टेंबर सोमवार दिवसापासून पितृदोष सुरू झालेला आहे. पितृपक्षाचे पंधरा दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत.
ही दोन कामे आपल्या घरात आणि जर पितृ आपल्यावरती खुश असतील तर आपल्या जीवनात कधीच कोणतीच अडचण, अडथळे, संकट येत नाही. त्यामुळे या
तुमच्या घरात कधीच कोणतं संकट येणार नाही.
ह्या दोन गोष्टी कोणत्या आहेत ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वजांना देवतासारखं मानले जाते आणि म्हणूनच त्यांना आनंदी ठेवणे, खुश ठेवणे हे आपले महत्त्वाचे काम आहे. धार्मिक मान्यतेनुसार, धार्मिक श्रद्धेनुसार जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनात समृद्धी, सुख, संपत्ती येते. जर पूर्वज आपल्यावर नाराज असतील तर त्या व्यक्तीचे जीवन हे अडचणींनी नेहमी भरलेलं असतं. त्या व्यक्तीच्या जीवनात सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतात आणि म्हणून पितृपक्षात दररोज तर्पण करावे. पितृपक्ष पंधरा दिवसाचा कालावधी हा असतो, ज्यामध्ये पितृंचे स्मरण, त्यांना आवाहन, त्यांना तर्पण, त्यांना घास, त्यांची पूजा असे विविध कार्यक्रम आपण या पितृपक्षाच्या काळामध्ये करत असतो. हिंदू धर्मामध्ये हीच एक विशेष गोष्ट आहे की प्रत्येक देवाला एक विशेष दिवस समर्पित आहे, विशेष कालावधी समर्पित आहे. आत्ताच श्रावण महिना संपला, जो महादेवाचा महिना मानला जातो. गणपतीचे अकरा दिवस असतात, ते गणपतीचे असतात. त्यानंतर पितृपक्ष हे पितृंना असतात. त्यांच्यानंतर नवरात्र, दिवाळी. पितृपक्षामध्ये पितृंचे आशीर्वाद मिळवणं खूप महत्त्वाचं असतं. आपले पितृ ज्या तिथीला आपल्याला सोडून गेले आहेत त्या तिथीच्या दिवशी त्यांचे तर्पण, त्यांना घास, त्यांची पूजा करणे हे कार्यक्रम या काळामध्ये केले जाते.
या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला
या पंधरा दिवसामध्ये ह्या दोन गोष्टी तुम्हाला आठवणीने करायचे आहे. कोणत्याही सदस्याने, महिलांनी किंवा पुरुषांनी कोणीही केलं, एकाने केलं तरी त्या घरावर, त्या कुटुंबावर कधीच पितृदोष होणार नाही. त्या घराला, त्या कुटुंबाला कधीच त्यांचे पितृ कोणताच त्रास देणार नाहीत. कारण पितृंचा त्रास जेव्हा सुरू होतो तेव्हा पितृदोष हा सुरू होतो. तेव्हा घरात पैसा टिकत नाही, आजारपण त्या घरात येते, संतान प्राप्ती होत नाही, असे अनेक विविध आणि गंभीर प्रॉब्लेम, समस्या आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात सुरू होतात. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि ते कोणत्याही कोणत्याही रूपामध्ये आपल्याला आजूबाजूला, आपल्या आजूबाजूला असतात. म्हणून पितृपक्ष हा खूप महत्त्वाचा काळ मानला जातो.
महत्त्वाचा मानला जातो. तर तुम्ही खास
आता त्या दोन गोष्टी म्हणजे तुम्हाला रोज सकाळी जेव्हा तुम्ही पोळी, भाकरी, चपाती जेव्हा कराल, स्वयंपाक करता दुपारसाठी, तेव्हा पहिल्या दोन चपाती, पहिल्या दोन पोळ्या तुम्हाला साईडला काढून ठेवायच्या आहेत आणि पहिल्याच पहिली आणि दुसरी बाकी स्वयंपाक आपल्या पण ह्या दोन पोळ्या ज्या पहिल्या आपण करू त्या बाजूला काढायच्या आहे आणि दिवसभरातून केव्हाही एक पोळी कावळ्याला आणि एक पोळी कुत्र्याला टाकायची आहे. कावळ्यासाठी घराच्या छतावर, टेरेसवर, बाल्कनीमध्ये, कुठेही भिंतीवर कुठेही तुम्ही कावळ्याला टाकू शकता. कावळा खाऊ या ना खाऊ, कोणत्याही पक्षाने खाल्ला तरी चालेल, पण तुम्हाला कावळ्यासाठी टाकायचे आहेत. भरपूर ठिकाणी कावळे नसतातच, भरपूर ठिकाणी असतात. कावळा खात नाही, कावळा येत नाही, कावळा दिसत नाही असे प्रश्न मनात येऊ देऊ नका. फक्त तुम्ही कावळ्यासाठी पोळी टाका, कोणताही पक्षी खाईलच. आणि एक पोळी कावळ्यासाठी, एक पोळी कुत्र्यासाठी तुम्हाला टाकायचं आहे. पितृंच्या नावाने याने पितृ प्रसन्न होतात. या रूपात पितृ येऊन ती पोळी ग्रहण करतात.
कारण पंधरा दिवस असं मानलं जातं की
पृथ्वी तलावर पितृ येतात आणि ते फिरत असतात.
पंधरा दिवस त्यांना
मग पंधरा दिवस त्यांना उपाशी नाही ठेवायला पाहिजे. म्हणून हे दोन काम आहेत. आणि कावळ्याला आणि कुत्र्याच्या स्वरूपात पितृ आपल्या घरात किंवा कोणाच्याही घरात जात असतात, तर तुम्ही सुद्धा या दोन पोळ्या आणि त्या पण पहिली आणि दुसरीच पोळी पाहिजे. कुठलीही केलेल्या एकत्र पोळ्या विसरून गेली, मग वरच्या दोन काढल्या असं नाही करायचं. पहिली आणि दुसरी पोळी
पहिल्या दोन पोळ्या त्याच घालायच्या.
जी आपण करतो ती बाजूला काढून ठेवायचं आहे.
प्रॉब्लेम नाही.
आणि मग दिवसभरात केव्हाही तुम्ही ते पोळी कुत्र्याला आणि
ठेवू शकता. काढून ठेवा. टाकून ठेवा. कावळ्याला वरती
कावळाला टाकायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा.